नमस्कार शेतकरी बांधवांना, आपण आहात shetkari majhaच्या यूट्यूब चॅनलवरती. आता बऱ्याचशा बागांमध्ये एक चालू समस्या जर मी बघतोय ती म्हणजे शेंडावाढीची. या शेंडावाढी संदर्भात आज मला बरेचसे शेतकरी वेगवेगळे प्रश्न विचारतात, शेंडावाढी संदर्भात काय काय गोष्टी करायला पाहिजेत. या शेंडावाढीच्या तुमच्या समस्याविषयी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही एक गोष्ट आता कुठेतरी अशी तुमच्या डोक्यातून गेली असेल, ती गोष्ट म्हणजे तुमचे यंदाच्या वर्षी बऱ्याच बागांमध्ये की जेव्हा पोंगा अवस्थेत होते घड खूप लहान आकाराचं निघाले आणि हे जेव्हा घड लहान आकाराचे होते तुम्ही असंख्य प्रमाणामध्ये किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाग जिरण्यासाठी वेगवेगळे स्प्रे मारलेत. आता तुम्ही बागेची कुठेतरी फेल काढली असेल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की पहिले जे पाच पानं आहेत त्यांचे पेरे जे आहेत ते कुठेतरी असे मध्ये बेंड झालेले आहेत.
हो ना. आपण घेतलेले स्प्रे.
म्हणजे तुम्ही हे बाग ज्यावेळेस पोंग्यामध्ये होते त्यावेळेस जिरण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्प्रे घेतले की त्या बागेतील जिब्रेलिन्स बनवण्याची जी मेथड होती किंवा जी पद्धत असे ती कुठेतरी आता मंदावलेली आहे.
हो ना. आपण घेतलेले स्प्रे. हो ना. आपण घेतलेले स्प्रे. हो ना. आपण घेतलेले स्प्रे.
त्यामुळे तुमच्या आता फेलनंतर तुमच्या पेऱ्यातले अंतर कुठेतरी कमी प्रमाणात होत असतं. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पोंग्यामध्ये किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे बाग जिरण्यासाठी फवारण्या घेत असतात त्यामध्ये एस ओ पी असेल, तुमचं टिल्ट असेल किंवा तुमचं आता वे वेस्पासारखं केमिकल असेल किंवा सी पी पी असेल, झिरो झिरो पन्नास असेल, काय काय गोष्टी तुम्ही ह्या बाग जिरण्यासंदर्भामध्ये घेत असतात. पण तुमच्या पुढे जाऊन तुम्ही ही एक खूप मोठी चुकी करत असता की पहिले जे काही म्हणजे अकराव्या बाग किंवा दहाव्या अकराव्या दिवसापासून चौदाव्या पंधरा दिवसापर्यंत ह्या दिवसांमध्ये तुम्ही झाडाला थांबवता आणि फेल काढल्यानंतर त्याला परत ग्रोथ करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात. शेतकरी बांधवांनो, ह्या ज्या काय आपल्या पद्धती द्राक्षामध्ये तयार झाल्यात ह्या आपल्या खर्च वाढवणाऱ्या आहेत. शक्यतो बागेमध्ये एप्रिलला जर चांगल्या पद्धतीचं काम केलं असेल तर ऑक्टोबरला घड निघताना हा सशक्त निघत असतो. बऱ्याच शेतकरी एप्रिलला काम कोणत्याही प्रकारचं काम न करता ऑक्टोबरला काम सुरू करतात. अशा लोकांमध्ये घड जिरण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात येत असते. तुमच्या बागेमध्ये जर तुम्ही पोंग्यामध्ये जर अशा काही तुमच्या बागांमध्ये खूप जिरण्यासाठी फवारण्या घेत असाल तर तुम्हाला त्या बंद करायच्या आहेत. एखादी फवारणी घेणं ठीक स्वाभाविक होऊ शकतं की घड थोडा लहान आकाराचा तो सुधारण्यासाठी एखादा चांगला स स्प्रे तुम्ही घेतला, पण अत्यंत अतिरेक जर तुम्ही त्या पोंग्यामध्ये ते बाग जिरू नये म्हणून जर करत असाल त्याचे हे होणारे साईड इफेक्ट शेंडा न वाढणे या माध्यमातून तुम्हाला दिसू शकते. अशी परिस्थिती जर तुमच्या बागेमध्ये जर आता असेल, तुम्हाला शेंडा वाढीसाठी जर खूप प्रयत्न करावे लागत असेल, त्यासाठी मी तुम्हाला एक स्प्रे सजेशन करेल, कॅल्शियम नायट्रेट तीनशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर तुम्हाला जमिनीमधून तेरा झिरो पंचेचाळीस एक सर्वसाधारण चार ते पाच किलो, त्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट चार ते पाच किलो किंवा त्याच्यामध्ये कमी जास्त डोस तुम्ही करू शकता. पण चुकूनही तुम्ही अमोनियम सल्फेट असेल किंवा युरिया सल्फेट यासारख्या खतांचा नत्रवाढीसाठी उपयोग करू नका, कारण जर पुढे जाऊन पंधरा वीस दिवसामध्ये जर पावसाळी वातावरण तयार झालं तर तुमच्या बागेमध्ये त्याचे खूप मोठ्या प्रमाणात अनिष्ट परिणाम दिसू शकतात. किंवा जर तुम्हाला शेंडावाढीसाठी तुम्ही कॅल्शियम नायट्रेट बोरांचा स्प्रे घेतला, परत एखाद्या स्प्रेची गरज पडली तर तुम्ही तीस दहा दहा तीनशे ग्रॅम जी ए पाच ते दहा पी पी एम आणि त्याच्याबरोबर कोणत्याही चांगल्या प्रकारचं अमिनो ॲसिड जर घेतलं त्याचासुद्धा तुम्हाला शेंडावाढीसाठी खूप चांगला फायदा होऊ शकतो. शेंडावाढी संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील, कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला पर्सनल उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.